नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र पिंजरकर आणि माझ्या आयुर्वेद खजान्यातून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ते म्हटलं म्हणजे मायालू ही वनस्पती. मित्रांनो, ही मायालू वनस्पती आहे. हिला हिंदीमध्ये पोई वनस्पती म्हणतात, तसंच संस्कृतमध्ये पोतकी पोई या नावाने या वनस्पतीला ओळखल्या जाते. तर मित्रो, बऱ्याचशा ठिकाणी या वनस्पतीला वावळिंगाची वेल समजल्या जाते, परंतु मित्रांनो ही वावळिंगाची वेल नाही आहे, तर ही पोई वनस्पती आहे. हिची हे अशी खुणानी असते, निशाणी असते की याच्या पानामध्ये सुद्धा लाल लाल अशा शिरा असतात. तर मित्रो, या वनस्पतीमध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असते, त्या कारणाने या वनस्पतीला रक्त वाढवण्याची मशीन म्हटलं गेलं आहे. आपण या वनस्पतीला नीट पाहून घ्या. ज्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमी असेल, ज्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी असेल, अशा लोकांसाठी ही वनस्पती खूप उपयोगी आहे. पुरुषापेक्षा महिलांमध्ये रक्ताची कमतरता खूप कमी आढळते. तर ज्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल, ज्यांना रक्ताची कमतरता असेल, अशा लोकांनी या वनस्पतीचे 10 ते 15 पानं घ्यायची आहेत. या वनस्पतीचे 10 ते 15 पानं आपल्याला घ्यायची आहेत. 10 ते 15 पानं घ्यायची आहेत आणि मुगाची डाळ, सालटी असलेली मुगाची डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये भाजी करून खायची आहे. असं आपण सतत 15 दिवस जर करता तर मित्र 15 दिवसामध्ये आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण 4 ते 5 पॉईंटने वाढते. रक्त वाढण्यासाठी सर्वश्रेष्ठ वनस्पती म्हणून या वनस्पतीकडे पाहिल्या जाते. तर या वनस्पतीला आपण खरोखर नीट पहा. हे असे याला फळं लागतात. हे फळं वावळिंगाप्रमाणे दिसतात, परंतु हे वावळिंग नाही आहे. दुसरा इलाज म्हटलं म्हणजे ज्यांना कोणाला उन्हाळ्या लागत असेल, लघवीमध्ये अंगार होत असेल, तर या वनस्पतीच्या पानाचा रस काढायचा आहे. 5-6 पानं किंवा 7-8 पानं घेऊन या वनस्पतीच्या पानाचा रस काढायचा आहे आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला घ्यायचा आहे. पहिल्याच टकीमध्ये, पहिल्या डोसमध्ये आपल्याला 10 ते 15 मिनिटात आपल्या लघवीतली अंगार पूर्णपणे बसून जाईल व पुन्हा लघवीमध्ये आग होणार नाही, शरीरामध्ये थंड निर्माण करणार. ही वनस्पती खूप थंडी आहे, त्या कारणाच्यानं शरीरामध्ये कुठल्या कारणाने आग होत असेल तर आपल्या शरीरातली आग सुद्धा या वनस्पतीने बसते.
तिसरा इलाज म्हटलं म्हणजे ज्यांना कुणाला पित्त उठत असेल, पित्तामुळे चट्टे चकदळी उठत असतील तर याच वनस्पतीच्या पानाचा रस काढायचा आहे, थोडासा सेवन करायचा आहे आणि थोडा अर्धा अंगाला लावायचा आहे. असं जर करता तर 10-15 मिनिटात आपला पित्त सुद्धा शमन होते. आणि आजकाल आपण पाहतो बरेचसे तरुण मंडळी कामप्युटरचे कामं करतात, मोबाईलमध्ये बरेचसे लोक व्यस्त असतात, तर त्यामुळे काय होते, आपल्या शरीरामध्ये गरमी होते, आपल्या मेंदूमध्ये उष्णता भडकते. तर त्या उष्णतेमुळे रात्र रात्र 2-2 3-3 वाजेपर्यंत बऱ्याचशा तरुण मंडळींना झोप येत नाही. तर अशा वेळी या वनस्पतीच्या रसाचं जर आपण सेवन करता, या वनस्पतीच्या 10-15 पानं तोडून याचा रस आपण जर घेता, अर्धा घ्यायचा आहे, अर्धा रस घ्यायचा पोटामध्ये आणि अर्धा रस डोक्यामध्ये आपल्याला चोळायचा आहे. तो मित्रो 5-10 मिनिटात आपल्याला प्रगाढ झोप लागते. अशी ही खूपच कामाची व मोलाची वनस्पती आहे. या वनस्पतीमध्ये हिमोग्लोबिन वाढवण्याची भरपूर क्षमता आहे. लोहाचं तर प्रमाण दाटू दाटू भरलेलं आहे. तर मित्रो, ही रक्त वाढवण्यासाठी यापेक्षा दुसरी वनस्पती कुठली श्रेष्ठ नसावी असं मला वाटते. आणि मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला शेअर व सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून इतरही लोकांचा फायदा होईल. अजून एक विनंती आहे मित्रांनो की माझ्या व्हिडिओला जर प्रतिसाद मिळाला तर माझ्या सातपुड्यातील सर्व वनस्पती, अशा बऱ्याचशा वनस्पती, वेगवेगळ्या वनस्पती माझ्या सातपुड्यामध्ये आहेत की त्या आज पावतर कोणीच यूट्यूबवर दाखवलेल्या नाहीत किंवा त्यांचे उपयोग सुद्धा सांगितले नाहीत. तर मी तुमचा प्रतिसाद मिळाला म्हणजे माझे सर्व नवीन वनस्पतीचे व्हिडिओ यूट्यूबला देणार आहे. मित्रांनो, ही वनस्पती ठीक पाहून घ्या. मी याला पूर्ण वेलीच तुम्हाला या वनस्पतीचा दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशी खूप लांब, खूपच लांब अशी वनस्पती ही असते. तर धन्यवाद मित्रांनो.